नवी मुंबईमधील नेरूळ सीवूड्स येथे राहणाऱ्या डॉक्टर दाम्पत्याला तब्बल 3 कोटी 30 लाखांचा उरणमधील जुगनू कोळी आणि तेजस्वी कोळी या बंटी बबलीच्या जोडीने गंडा घातल्याची घटना घडली होती. याबाबत नवी मुंबई NRI police ठाण्यात गुन्हा दाखल आहे. यातील आरोपींना न्यायालयाने अटकपूर्व जामीन नाकारल्यानंतर परदेशात पलायनच्या प्रयत्नात असताना या बंटी बबलीच्या जोडीला दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावरून अटक करण्यात आली आहे. मुलांना परदेशात शिक्षण आणि डॉक्टर दाम्पत्याला नोकरी देतो असे सांगून Livy Overseas Studies Private Limited या संस्थेच्या माध्यमातून संस्थेचे संस्थापक जुगनू कोळी आणि तेजस्वी कोळी यांनी कोट्यावधी रुपये उकळले असल्याबाबत उरण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून या गुन्ह्यातील आरोपी बंटी बबलीने अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात दाद मागितली होती. मात्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळला होता. यामुळे न्यायालयीन प्रक्रियेला सामोरे जात कारवाईला सामोरे जाऊ लागू नये म्हणून परदेशात जाण्याचा प्रयत्न केला असता या जोडीला दिल्ली विमानतळावरून अटक करून ताब्यात घेण्यात आले आहे. न्यायालयाने या प्रकरणानंतर तेजस्वी कोळी हिला न्यायालयीन कोठडी दिली असून जुगनू कोळी याला पुढील तपासासाठी 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये डॉक्टर दाम्पत्याच्या दोनही मुलांचे 2 शैक्षणिक वर्षांचे नुकसान झाले आहे. याबाबत नवी मुंबई NRI police ठाण्यात कलम 406, 420, 465 अन्वये गुन्हा दाखल आहे. आर्थिक फसवणूक करणाऱ्या अशा व्यक्तींना कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे असे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे. Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.